आज थंडीच्या निमित्ताने छानपैकी मी बाजरी आणि मेथी घालून बाजरी आणि मेथीचे छानपैकी असं थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, जरूर करून बघा. आणि हे बाजरीचे मेथी घालून थालीपीठ कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये मुबलक प्रमाणात मेथी देखील आलेली असते. तर म्हटलं चला आज आपण करतोय बाजरी आणि बाजरीचे मेथी घालून आज आपण करणार आहोत मस्त असे खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत असे थालीपीठ. तर अतिशय सुंदर होतात, रुचकर होतात चवीला, जरूर करून बघा. आणि हे मेथी आणि बाजरीचे थालीपीठ कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे आता बाजरीचे छानपैकी मेथी घालून थालीपीठ तयार करण्यासाठी आधी साहित्य बघून घेऊयात. तर इथे एक वाटी, एक मध्यम आकाराची वाटी आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून, 1 ते 1.5 टेबलस्पून इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर एवढे पीठ आपल्याला लागणार आहेत. त्याच्यानंतर लागणार आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर साधारण अर्धी ते पाऊण वाटी जवळपास बारीक चिरलेली मेथी लागणार आहे. ही मेथी मी स्वच्छ निवडून, स्वच्छ धुवून, वाळवून आणि अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. त्याच्यानंतर बेसिक मसाले लागणार आहेत हळद, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, ओवा, त्याच्यानंतर पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर अर्धा चमचा अख्खे जिरे, त्याच्यानंतर एक मोठा चमचा तीळ आणि इथे आलं लसूणची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. साधारण 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता सुरुवात करूयात. तर आता या परातीमध्येच इथे आधी बाजरीचं पीठ, त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ, त्यानंतर बेसनाचं पीठ आणि तांदूळाचं पीठ, हे सगळे पीठ आता आपण आधी एकजीव करून घेऊयात. आणि आता यामध्ये घालतीये तीळ, त्याच्यानंतर ओवा घालतीये. ओवा नेहमी हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे त्याची चव छान उतरते. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग, जिरेपूड, धनेपूड, हळद, लाल तिखट आणि जिरे हे सर्व आता मिक्स करून घेऊयात आधी आपण.
तर आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर बारीक चिरलेली मेथी, मेथी भरपूर प्रमाणात घालायची म्हणजे त्याची चव छान उतरते. आता यामध्येच घालतीये बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व हिरवं खूप छान दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये घालतीये आलं लसूणची पेस्ट. तुम्ही इथे मिरची जरी घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. त्यानंतर यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊयात आधी आपण. आणि असं हे दाबून दाबूनच आपल्याला सुरुवातीला मिक्स करायचं आहे, कारण मिठामुळे ना मेथीला, कोथिंबीरीला, कांद्याला छान पाणी सुटतं, तर फार कमी पाणी लागतं शक्यतो. आणि हे बघा, हे छानपैकी असं दाबून प्रेस करून मिक्स करून घ्यायचं. अतिशय रुचकर लागतात हे थालिपीठ खाण्यासाठी आणि झटपट देखील होतात आणि घरातल्या साहित्यात बनवून अगदी तयार होतात. आणि हिवाळ्यामध्ये कधीही बाजरी खाल्लेली कधीही चांगली, म्हणून बाजरीचे हे थालिपीठ जरूर करून बघा, मस्त. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप सैलसर गोळा मळायचा नाही, कारण मेथीला पाणी सुटतं. हे बघा, मिक्स करून घेऊयात आणि ह्याचा गोळा मळून घेऊयात. तर हे बघा, हे छानपैकी असं पीठ मी मळून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. खूप सैलसर देखील मी मळलेलं नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही. आणि हे थोडंसं हाताला चिकटतं म्हणून ह्याच्यावरती ना एक साधारण एक अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि हे परत एकदा असं छानपैकी मळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने. तर आता हे बघा, छानपैकी हा गोळा इथे मळून झालेला आहे. खूप सैलसर नाही आणि खूपही घट्ट नाहीये, म्हणजे मध्यम कन्सिस्टन्सीचा गोळा इथे छानपैकी मळून तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कापड्यावर हे थालिपीठ थापून घेऊ शकता आणि मग तव्यात घालू शकता, पण मी डायरेक्ट तव्यावरच करते, शक्यतो मला ते सोयीस्कर पडतं म्हणून. तर आता इथे एक तवा घेतलेला आहे मी, हा तवा मी खालती घेते. आता ह्या तव्यावर सुरुवातीला पहिलं जेव्हा आपण थालिपीठ घालतो ना तेव्हा भरपूर तेल घालायचं, एक लक्षात ठेवा, म्हणजे एक तर थालिपीठ छान भाजल्या देखील जातं आणि खरपूस देखील होतं, म्हणून तव्याला भरपूर तेल लावून घ्यायचं आधी. हे तेल लावून झालं की आता यामधून एक गोळा घेऊयात आपण.
हा हातावरती थोडासा एकसारखा करून घ्यायचा. तुम्हाला कितपत मोठे हवेत छोटे हवेत थालीपीठ त्या हिशोबाने हा गोळा घ्यायचा आणि हा एकसारखा थोडासा करून झाला की आपण तव्यावरती ठेवून घेऊयात आणि एक पाण्यामध्ये हात फक्त डीप करायचा आणि हे सगळीकडून असं हे बघा पसरवून घ्यायचं. परत पाण्यात हात बुडवायचा आणि छानपैकी पातळसर सगळीकडून असं थापून घ्यायचं. हे खूप सोयीस्कर पडतं डायरेक्ट तव्यावर केलेलं. आणि जेव्हा दुसरं घालाल तेव्हा थोडासा तवा शांत होऊन द्यायचा आणि मग दुसरं थालीपीठ घालून घ्यायचं. हे बघा मस्त छान दिसतंय ऑलरेडी, बघू शकाल हिरवगार छान थालीपीठ हे आणि चवीला तर अतिशय सुंदर लागतं आणि झटपट देखील होतं. तुम्हाला कितपत जाड हवंय पातळ हवंय त्या हिशोबाने असं छानपैकी असं थापून घ्यायचं. हे बघा आता हे छानपैकी असं थापून झालं की ह्याला होल करून घ्यायचे किंवा छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये जेव्हा आपण तेल सोडू तेव्हा ते छानपैकी असं खरपूस भाजलं जातं. हे बघा मस्त असे जेवढे जमतील तेवढे होल इथे तयार करून घ्यायचे. हे बघा मस्त छान दिसतंय ऑलरेडी थालीपीठ आपलं, बघू शकाल इथे तुम्ही. आता मी गॅस सुरू करतेय. तर आता गॅस चालू केलाय, हा तवा गॅसवरती ठेवून घेऊयात आणि मीडियम आचेवरती छानपैकी एक साइड खरपूस होईपर्यंत आपण छान भाजून घेऊयात. एक साधारण 30 सेकंद झाली की या होलमध्ये हे थोडंसं वरचं सुकायला सुरुवात झाली की या सगळ्या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ छान खरपूस भाजलं जातं. हे बघा अशा पद्धतीने, आणि थोडंसं साईडला देखील तेल सोडून घ्यायचं. तर आता खरपूस एक साईड आपण छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत छानपैकी शेकून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. तर हे बघा एक साईड छानपैकी शेकून झालेली आहे आणि मी हे थालीपीठ पलटवून घेतलेलं आहे. आता परत एकदा सगळ्या या होल्समधून आपण तेल घालून घेऊयात आणि दुसरी साईड सुद्धा छानपैकी खरपूस होईपर्यंत छान भाजून घेऊयात. साईडने सुद्धा थोडंसं तेल घालतीये. काय सुंदर कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त सुगंध येतोय. मेथी घातल्यामुळे अतिशय पौष्टिक होतात हे थालीपीठ, बाजरीचे थालीपीठ अतिशय सुंदर. तर आता अशाच पद्धतीने दुसरी साईड सुद्धा छान शेकून घेतेय. तर आता हे थालीपीठ छानपैकी दोन्ही साईडने बघू शकाल इथे तुम्ही खरपूस भाजून झालेलं आहे. हे आता मी एका जाळीवरती काढून घेतेय, म्हणजे ते सॉगी होणार नाही.
तर अशा पद्धतीने हे छानपैकी बाजरीचं मेथी घालून थालिपीठ इथे मी बनवून तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि अतिशय सुंदर लागतं चवीला, छान कुरकुरीत होतं. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.